आमचे नेते सन्मान्य अनिल परब साहेबांनी माननीय महामहिम राज्यपाल महोदयांना सुपूर्द केलेला आहे. यासोबतच विशेष हक्कभंग अधिकार नोटिशीच्या निमित्ताने ज्या 8 क्राईम ब्रँचच्या पोलीस अधिकाऱ्यांनी माझ्या घरी येऊन एक दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला त्यांची सुद्धा चौकशी व्हावी या संदर्भाने मी मागणी केलेली आहे आणि त्यांची नावं आणि त्याचे डिटेल्स मी त्यांच्यासमोर ठेवलेले आहेत. याच मध्ये मंत्री नितेश राणे यांचीही तक्रार आणि महत्त्वाचं म्हणजे संदीपान भुमरे यांचीही तक्रार या निमित्ताने झालेली आहे. संजय गायकवाड मारहाण प्रकरण आणि विधिमंडळातील झालेलं गँगवार सदृश्य मारहाण प्रकरण या सगळ्यांमध्ये विधिमंडळाची अप्रतिष्ठा होते. सबब अशा लोकप्रतिनिधींना समज द्यावी, किंबहुना आपण ऑनरेबल चीफ मिनिस्टर यांच्याशी सुद्धा या संदर्भाने बोलावं. आणि यावर महामहिम राज्यपाल महोदयांनी सांगितलं की होय, वेगवेगळे न्यूज पेपर्स आणि चॅनलच्या माध्यमातून मला या सगळ्या गोष्टी अवेअर आहे, मला या गोष्टींची माहिती मिळालेली आहे. निश्चितपणे महाराष्ट्राची गौरव गरिमा राखणे हे राज्यपाल म्हणून माझे सुद्धा कर्तव्य आहे आणि मी या संदर्भाने सन्मान्य मुख्यमंत्र्यांशी जे काही आपण रमी प्रकरण सांगताय किंवा डान्सबार प्रकरण सांगताय किंवा जे बेहिशोबी मालमत्ता शिरसाटचं प्रकरण सांगताय या संबंधाने मी माननीय मुख्यमंत्र्यांशी मी यावर नक्कीच चर्चा करेल आणि मी आपल्याला अत्यंत गांभीर्यानं नमूद करेन की माझं त्यांच्याशी मुख्यमंत्र्यांशी बोलणं.
नाही, पण तुम्ही एवढी यादी दिलेली आहे, त्यात राजीनामा कोणाचा मागितला? कारण एवढी मोठी यादी तुम्ही 7-8 जणांची नावं सांगताय.
आमचा राजीनामा क्रम जो प्रथम प्राधान्याने आहे तो आहे मंत्री योगेश कदम, मंत्री गिरीश महाजन, कारण हनी ट्रॅप आणि या सगळ्या संदर्भात वारंवार त्यांचं नाव येतंय तर ते काय येतंय ते त्याचं स्पष्टीकरण अजून मिळत नाही. नेमकं काय त्याची चौकशी झाली पाहिजे, निष्पक्ष झाली पाहिजे. सो मंत्री योगेश कदम, मंत्री गिरीश महाजन, मंत्री संजय शिरसाट, मंत्री माणिकराव कोकाटे, मंत्री संदीपान भुमरे, मंत्री नितेश राणे या लोकांच्या राजीनाम्याची मागणी आम्ही थेट पद्धतीने केलेली आहे.
योगेश कदम यांची पाठराखण जे आहे ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेलं आहे. मी तुझ्या पाठीशी आहे, घाबरू नकोस असं त्यांनी काल म्हटलं.
बघा, योगेश कदमांची पाठराखण करताना त्यांच्या वडिलांनी पण पाठराखण केल्याचं मी बघितलं, पण मी ते समजू शकते. आपला तो बबड्या असतो, त्यामुळे बबड्याच्या बाबाला वाटेल की बबड्या वाचला पाहिजे. पण बबड्या आणि बबड्याच्या बाबांनी जी तक्रार बबड्याच्या बाबाचे नेते असणारे शिंदे साहेबांकडे केली आहे, तर शिंदे साहेबही हे जाणतात की या राज्यामध्ये डान्स बार बंद करण्यासाठी स्वर्गीय RR Patil साहेबांनी काय मेहनत घेतली होती आणि गृहराज्यमंत्री पदाचा एक मोठा मैलाचा दगड त्यांनी रोवून ठेवलेला होता. मात्र आत्ता जे काही चाललंय बबड्या आणि बबड्याचा बाबा, त्यामुळे या दोघांचीही गच्छंती होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि मला खात्री आहे की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी त्या संबंधाने निश्चित गांभीर्याने चर्चा करतील. खरं तर त्यांच्याही खात्याच्या आता मला वाटते अधिकाऱ्यांच्या चर्चा आणि चौकशा चालू आहेत.
पुण्यातले युवकांची ऍक्शन दिसत नाहीये.
मॅडम, मंत्र्यांच्या प्रायोरिटीच्या यादीमध्ये संजय शिरसाटांचं नाव नाहीये का?
ऍक्शन दिसत नाहीये, मात्र तुम्ही राज्यपालांच्या
संजय शिरसाटांचं नाव मी 3 वेळा घेतलं. संजय शिरसाटांचं नाव हे आमच्या यादीमध्ये तिसऱ्या क्रमांकाचं नाव संजय शिरसाटांचंच आहे. पहिले योगेश कदम, दुसरे गिरीश महाजन, तिसरे संजय शिरसाट.
या प्रकरणी ऍक्शन आहे, वाटतं का राज्यपालांकडून तुम्हाला
वर्दी गोगावले. गोगावले.
पुण्यातल्या रेव पार्टी संदर्भात एक अहवाल समोर आलेला आहे.
न्याय मिळेल? राज्यपालांकडून न्याय मिळेल असं वाटतं का?
खडसे यांचे जे जावई होते ते मद्यपान केल्याचं उघड जे आहे ते अहवालात समोर आलं आहे. या सगळ्या प्रकरणावर.
नाही, एक एक लक्षात घ्या, ते त्यांनी मद्यपान केलं, मद्यपान करणं गुन्हा आहे असं काही असायचं कारण नाही. मद्यपान करणं जर गुन्हा असेल तर मद्य विक्रीचा निर्णय शासनाचा आहे, मग शासनाने काय करत आहे? मुळात एका हाऊस पार्टीला रेव पार्टीचा बनाव करून त्याला रेव पार्टीचं स्वरूप देणं हे चूक आहे. ज्या पद्धतीची ही रेड झाली आहे त्याची सगळी जर क्रोनॉलॉजी समजून घेतली तर आपल्या लक्षात येईल की संजय राऊत साहेब आधी आरोप करत होते, मग संजय राऊत साहेबांवरती जेल कारवाई झाली, नवाब मलिकांनी असे आरोप केले, नवाब मलिकांवर कारवाई झाली. आता एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन यांच्यामध्ये कोल्ड वॉर रंगलेला आहे. या कोल्ड वॉरची अनेक उत्तरं अजूनही महाजनांनी दिलेली नाहीत. महाजनांना जे प्रश्न विचारले होते की हॉटेल ट्रायडंटमध्ये आपण प्रफुल्ल लोढाला भेटायला गेला होतात का, गेलात तर का गेलात, आपलं असं काय नेमकं काम होतं, आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अजूनही गिरीश महाजनांनी दिलेली नाहीत.